नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार. तर आज सोमप्रदोष आहे आणि गुरु विश्वकर्मा जयंती पण आहे. तर विश्वकर्मा जयंतीच्या तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या देवपूजेची सुरुवात करते मी या व्हिडिओतून. आणि तुम्हाला पण आज विश्वकर्मा जयंतीबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. विश्वकर्मा यांनी पृथ्वीवर अनेक महाल आणि वास्तू, शस्त्र यांची निर्मिती केली. तर ते श्रीकृष्णांची द्वारका नगरी, पांडवासाठी इंद्रप्रस्थ, हस्तिनापूर नगर आणि रावणाच्या लंकेची निर्मिती ही विश्वकर्मा यांनी केल्याचे म्हटलं जाते. याशिवाय महादेवाचे त्रिशूळ, विष्णूंचे सुदर्शन, यमराजांचा कालदंड आणि कर्णाची कुंडले आणि पुष्पक विमानाची निर्मिती ही विश्वकर्मा यांनी केली आहे. त्यामुळे विश्वकर्मा हे त्यावेळेसचे शिल्पकार म्हणून मानले जाते आणि त्यांची पूजा पण केली जाते. बघा, आपल्या स्वप्नातलं घर होण्यासाठी आणि आपलं छान वास्तुशास्त्रानुसार आपल्याला घर होण्यासाठी आपण विश्वकर्मा चालिसा पण पठण केलं जातं. तर ते आपण जेव्हा आपल्याला स्वप्न म्हणजे घरासाठी बघत असाल तर तुम्ही विश्वकर्मा चालिसा नक्की पठण करा सकाळ संध्याकाळ. त्यामुळे पण खूप प्रभावी सेवा आहे विश्वकर्माची. त्यामुळे आपल्याला जे काही स्वप्न असतात घराचे ते पूर्ण होतात. त्यामुळे विश्वकर्मा चालिसा जर आपल्याला माहिती नसेल तर यूट्यूबवर सर्च करा आणि ते मंत्र आणि चालिसा पठण करा, तर नक्की आपले स्वप्न पण पूर्ण होतात. आणि त्यावेळेस भगवान विश्वकर्मा हे पण वास्तुकला म्हणून मानलं जातं, कारण त्यांनी पण बरेच महाल, शस्त्र, देवांसाठी शस्त्र जे काही आहे तर ते त्यांनीच बनवले होते. विश्वकर्माची थोडक्यात माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर ते कशी वाटली कमेंट करून सांगा. तर इथे माझी पूजा झालेली आहे छान सुंदर. आज मला पांढरे फुलं भेटले होते तर ते पण वाहिले देवांना. आणि महादेवाचे आज साधी सिंपल अभिषेक केलेला आहे. तर आता मला मंदिरात जायचं आहे, जेणेकरून मी जे नेहमीप्रमाणे सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन अभिषेक करत असते. जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळेतून काढून म्हणजे महादेवांची पूजा करत असते तिकडे जाऊन. तर तिथे बघा फुलं घेतले, इथे एक असं तांबे घेतला आणि त्याच्यामध्ये पाणी आणि आपल्याला हे भस्म घ्यायचं आहे, जेणेकरून तिथे महादेवाला आणि उदबत्ती, तर ते मी धूप घेतलेला आहे आणि तुपाचा दिवा घ्यायचा आहे.
हे घे मावशी. पूजा झालेली आहे. तर तुम्हाला छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि ते नक्की कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.